जमीन उपलब्ध झालेली आहे. तर गिरणी कामगारांसाठी घरात कधी बांधकाम सुरू होईल?
नाही, आता कसं आहे की परवा माननीय उपमुख्यमंत्रीच्या अध्यक्षतेखाली गिरणी कामगारबद्दल एक बैठक झाली. आता आपल्याला माहीतच आहे की आपण जे मध्यंतरी आपण आतापर्यंत एक सुमारे पंधरा हजार सोळा हजार गिरणी कामगारला घर दिलेला, ते एक विषय वेगळं. पण मध्यंतरी तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याच्या उपमुख्यमंत्री यांच्या निर्देशप्रमाणे एक विशेष मोहीम आपण ऑनलाईन ऍपच्या द्वारे सुरू केला होता, ज्यामध्ये गिरणी कामगारला अर्ज करण्यासाठी एक मुभा होता आणि त्या ऑनलाईन ऍपच्या माध्यमातून लेबर डिपार्टमेंटने त्यांची पात्रता निश्चित केला आणि अशा सुमारे एक लाख गिरणी कामगार राज्यभरामध्ये जे आहे ते त्यामध्ये पात्र झालेलं आहे. आता त्यांची जी मागणी आहे, मूलच ते मागणी आहे की मुंबईमध्ये शक्यतो घर द्यावे. आता याच्या संदर्भात मध्ये भरपूर प्रयत्न करूनही मुंबईमध्ये आपल्याला तेवढं घर निर्मिती करणे शक्य होणार नाही. पण परवाच्या बैठकीमध्ये माननीय उपमुख्यमंत्रीने हे पण सांगितलेलं आहे की आणखी काही मिलची जागा आपल्याला घेता येईल, म्हणजे एनटीसी असो विशेष करून ज्यांच्या जागा आपल्याला अद्याप आलेला नाही, तर त्याची चाचपणी जे आहे ते युडी विभाग आणि संबंधित विभागाला करण्याबद्दल सूचना दिलेल्या आहे. आणि तर आणखी काही घर निर्मिती आपल्याला मुंबईमध्ये करता येईल ते एक भाग म्हणून आपण करू. दुसरा जे आहे की मध्यंतरी ठाणेमध्ये काही जागा देण्यात आला होता गिरणी कामगारांसाठी, पण तिथे प्रत्यक्ष सर्वेसाठी म्हाडाचे लोक गेल्यानंतर आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंट तिथे स्थानिक लोकांचा विरोध झाला की हे जागा जे आहे ते आमच्या गावठांसाठी किंवा आमच्या आमच्या कामासाठी उपलब्ध असावे. आणि त्यामुळे अधिवेशन म्हणजे आपला विधानसभा निवडणूकच्या पूर्वी गव्हर्नमेंटने एक डिसिजन घेतला की जे आपला पीएमएवायच्या लेआउट्स असेल ज्याच्या ऑलरेडी पर्यावरण आणि बाकी सर्व सँक्शन आहेत तिथे तर काही कोणी पुढाकार घेऊन तर घर बांधायला तयार असेल तशा दोन ठिकाणामध्ये एक सेलू आणि आपला एक वांगे गावामध्ये वांगणी वांगणी गावामध्ये आपल्याला प्रस्ताव आलेला आहे, म्हणजे त्याच्या प्रोजेक्ट मॅनेजमेंट युनिट मंत्रालयाच्या हाऊसिंग डिपार्टमेंट आहे आणि तिथे लोकांना जे आहे ते एक त्यांना काय म्हणतात कन्सेंट देण्यासाठी मुभा आहे की तुम्हाला इथे घर पाहिजे.
वांगणी.
पण दुसरा महत्वाचा मुद्दा हे आलेला आहे की पूर्वीच्या जे जी आर आहे जे दोन हजार सोळा मध्ये आपण दर निश्चित केला होता त्या जी आर प्रमाणे मुंबईमध्ये साडेनऊ लाख आणि मुंबईच्या बाहेर म्हणजे एम एम आर मध्ये साडेसहा लक्ष. आता हे जे आपण पीपीपी वर जे करणार आहे त्या घराची किंमत पंधरा लक्ष ठेवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये लाभार्थी म्हणजे गिरणी कामगार कडून साडेनऊ लाख आणि साडेपाच लाख जे आहे ते गव्हर्नमेंट कडून, ज्याच्यामध्ये एक तिहाई बीएमसी, एक तिहाई जे आहे ते म्हाडाच्या निवारण निधीवरून आणि वन थर्ड जे आहे ते बजेट प्रोव्हिजन.
बजेट बजेट.
तो म्हाडाने आपला एक सुमारे आठशे कोटी जे आहे ते आपण ऑलरेडी महाराष्ट्र निवारण निधीवरून ते पीएमयू सेल जे आहे मंत्रालयामध्ये तिथे आपण त्याला पैसे डायव्हर्ट केलेले आहे. पण तिथे गिरणी कामगारचे जे संघटन होतात त्यांची मागणी अशी आहे की एम एम आर रिजन मध्ये साडेसहा लक्षाच्या हे असल्यामुळे आम्हाला पण जे आहे ते तुम्ही साडेसहा लक्षामध्ये आमच्याकडून ते घ्या आणि हे जे साडेनऊ लक्ष घेण्यात आलेलं आहे ते विचार करावे. तर याबद्दल माननीय उपमुख्यमंत्रीने सांगितलेलं आहे की ते वित्तमंत्री आणि इतर सर्व संबंधित सोबत बसून उच्चस्तरीय याची किंमत कमी करण्याबद्दल ते उचित निर्णय योग्य त्या वेळी घेतील आणि त्याप्रमाणे शासनाच्या जसं सूचना आला तर आम्ही तसं करू.
Uh, Mister Jaiswal, please, one question, a couple of questions.